माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज तुम्हाला हे पहा आंबा दिसणार आहे आणि हा बेडा सगळ्यात मोठा बेडा आहे आमच्या लँड एरिया सर्कलमधला. आणि हे पहा रोटावेटर झालेलं आमच्या शेताखेरीचं शेत आहे. हे पहा किती मऊ मऊ वाटते चालताना. तर चला, ही आहे सुडी तुरीची आणि आपण पाणी पाहणार आहोत आपल्या विहिरीला किती आलं आहे दोन तीन दिवसात. तर हे आहे सूर्यप्रकाश. तर चला भेटूया, पाहूया विहिरीचं पाणी आणि भेटूया आणि पाणी पाहूया. चला बरं पटकन पाणी पाहूया. हे पहा स्प्रिंकलर लावलेली आहे आणि हे पहा, आणि आता पाणी दाखवत आहे मी तुम्हाला. हे वन एक्स, हे टू एक्स, हे थ्री एक्स, हे फोर एक्स. फोर एक्सच झूम होतं आपल्या मोबाईलमध्ये. आणि पहा तुम्हाला दगडं पण दिसत आहे. दगडं म्हणजे स्टोन, ब्लॅकिश स्टोन. आणि पहा आपल्या याच्यात बरंचसं पाणी आहे आणि मला तर वाटतं एक घंट्याचा टप्पा चालेल याच्यात सा साऱ्या साईडला. तर ही अशी आपली विहीर आहे आणि आज असा आपला व्लॉग्स. आणि इथं पाईप लावलेला आहे मी आणि आपल्याजवळ आज चाबी पण आहे. पण आज आपण पाहूया घाटे आहेत का. ओ घाटे तर भरपूर आहे आपल्या. हे पहा मला दाखवतो मी. हे पहा घाटे लागलेले आहे काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी पकलेलं पण आहे घाटे. हे पहा तुम्हाला दाखवतो टू एक्स झूम. हे पहा भरपूर घाटे लागलेले आहे. हे एक सुधारित वाहन आहे दिग्विजय आणि याच्यात भरपूर घाटे लागलेले आहे. आणि याच्यात टप्पा चालू आहे आपला. याच्यात एक घंट्यात टप्पा झालेला आहे आणि एक घंट्यात टप्पा आपण ताबडतोब सुरू करूया. आपल्या बोरवेलवाल्या शेतात नोझल आहे सहा, ते नोझल आणल्यावर. आणि हे आपला आंबा आहे. तर वळूया आपण. हे पहा तुम्ही पाहिलं असेल आपलं हे सहा बिघा शेत आहे म्हणजे दोन एकर. तर हे आहे आपला उन्हाळ्याचा बेहड्या बेहड्याचा नजारा. हे पहा बेहडा कसा दिसतोय आणि हे आपली पेटी. तर आता चालूया, वळूया आपण आपल्या बोरवेलवाल्या शेताकडे. तिकडं आपल्या स्प्रिंकलर आणायचे आहेत. आणि शेवटी पाहूया विहिरी एकदा. Two X, four X, one X. हे पहा आपली विहीर. आणि चला हा आहे खडक काळा. तर इकडून जाऊया आपण असं. ही आहे सुडी. बरेचशी तूर या वर्षी काही तूर जास्त न चांगली आलेली नव्हती आणि त्या अनुषंगानं तूर यंदा झडती फार कमी असणार. आणि हा आहे आंबा. हा आता आपल्याला एप्रिल महिन्यात खायला मिळेल शाखा. त्याचा व्हिडिओ आहे मागच्या इयरचा, मी शाखाचा व्हिडिओ टाकलेला आहे, उतरायचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो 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 तुम्ही पाहू शकता. आणि तो टाईम लॅप्समध्ये पण आहे, तुम्हाला जसा वाटला तसा पाहू शकता. हे पहा आता शेतातून निघालेलो आहे आपण. आणि आज जवळ काही माईक गीक नाही आहे, कारण व्हिडिओ बनवताना माईक कॅरी करणे फार सहसा योग्य ठरत नाही आहे, कारण त्याचे वायर फार लंबे आहे बोया माईकचे. तर हे पहा, विल्ड ॲनिमल चाललेलं आहे इथं, म्हणजे जनावर, आपलं रानावनातलं जनावर, हरिण किंवा निळगाय. हे झाड कशाचं आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा, मीच सांगतो. हे झाड आहे आंबडचुक, आंबडचुका, पाहून घेऊ शकता तुम्ही. हा सगळीकडून फुलोरा लागला आहे या आंब्यात. हे पहा फोरेक्स, हे पहा हिच्यात पण गे- गहूच आहे. हे पहा काही ठिकाणी जे आहे आता वारा येत आहे, त्यामुळे वारेचा आवाज तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा जे तुरीचे पेंढे आहे ते सुकायसाठी लावलेले आहे कुठल्याला. हे पहा बऱ्याचशा पेंढ्या आहे इथे. आणि हे पहा गिरड्याचं घर, ते तुम्हाला साधारणतः दिसत नाही. हे पहा हे एका झाडावरती आहे. हे पहा आवळीचं झाड, या आवळीच्या शेंड्यात जाऊन बा बरेचसे आवळे खाल्लेले आहे मी माझ्याजवळ. या आवळ्याचा मुरब्बा पण आहे. हे पहा आपण ज्या शेतात चाललो आहे त्या शेतात नेमकेच फुलं लागलेले आहे. काही काही ठिकाणी पॉट्स पण तयार झालेले आहे हरभऱ्याचे. पॉट्स म्हणजे पॉट्स पॉट्स म्हणजे हरभऱ्याचे घाटे. आणि विहिरीत पाणी पाहूया तर विहिरीत पाणी मागच्या व्हिडिओमध्ये फारसे होते, आता या व्हिडिओमध्ये थोडे कमी झालेले आहे. तर चालूया. हे पहा बुजावण, शेतात असे बुजावण लावलेले असते, पाहून घ्या. चला वळूया. तर तुम्ही चांगलं पाहिलं असता फोरेक्सवर. हे पहा निळगाई आहे इथं, हे पहा हालचाल करत आहे व्हिडिओमध्ये. म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये फारशी जैवविविधता दिसते, तुम्ही बघू शकता. हे पहा inflorescences inflorescences of mustard plant, म्हणजे आपलं जे मोहरीचं जे फुल फ्लोरा आहे तो कसा फुललेला आहे. हे पहा भरपूर मोहरी आहे या शेतात. हे शेत आमच्या आमच्या गावातल्या आमच्या गावात गावातल्या श्रीरामदादाचे आहे, श्रीराम शेगोगा.